गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. I hope सगळे छान आला असाल, आम्हीही मस्त आहोत.
आजच्या दिवसाची सुरुवात मस्त आवळा ज्यूसने. तर मला पुदिना पण आणला आहे मी <laughs> माझ्या कुंडीतला. थोडंसं मग खरच्या पाठीमागं जी कुंडी आहे ना हॉलमध्ये, तिथं आहे, त्याच्यामुळे थोडंसं आज काल त्यांच्याकडे काढून घेतला, फ्रीजमध्ये ठेवलेला. हळद, आवळा, कढीपत्ता हे सगळं असं मिक्स करून ज्यूस बनवणार आहे. हा नेहमी ज्यूस बनवते मी, माझ्या नवीन सबस्क्रायबरसाठी मी दाखवते, नाहीतर नेहमी हा ज्यूस बनवते, तुम्हाला माहितीच आहे. आणि ही आहे मोड आलेली मेथी. हा मेथीदाणा मी भिजत घालते, फ्रीजमध्ये ठेवला तरी पण मोड येतात बरं का ह्याला. आणि हे रोज एक चमचा खायचा. आता 2-3 दिवसाचं मी एकदाच भिजवते, त्यामुळे की नाही छान असे मोड येतात त्याला. तर हे पण खाते मी आणि आवळा ज्यूस पण घेते. आत्ता जस्ट माझा थोडा वेळ झाला योगा झाला आहे. डॉलू अजून उठलेलं नाही, सोहम त्याचा आवरायला गेला, साहेब ऑफिसला गेलेत. आज टिफिन नाही <laughs> कारण की उठलेच नाही मी सकाळी. बोलले राहू दे टिफिन नको आज, असं पण सांगितलं होतं त्यांनी मला रात्रीच, टिफिन नको, दमलेस तू, राहू दे. आणि मग नाही दिला आज टिफिन. असे आज सोमू जाणार आहे, आज आहे सोमवार आणि सोमू आज रिटर्न त्याचं तिकीट आहे, महालक्ष्मी ट्रेनचं रिझर्वेशन आहे त्याचं. त्यामुळे आता त्याला योगा झालेला आहे. आणि मग इकडे पपई काढून ठेवला मी, हा फ्रीजमध्ये होता बघा, मागच्या सोमवारी आणला आहे हा पपई. आणि खायचं काय झालं नाही आहे. आमच्या घरात असंच होते, फ्रूटचं की नाही पोरं स्वतःहून नाव घेते. आमची डॉली खाते पण सांगायला लागते तिला पण. आणि आता ते फ्रीजमध्ये ठेवलेत ना मी, असं बाहेरच ठेवते मी फ्रूट्स, पण ते फ्रीजमध्ये ठेवलेत कारण की पोरं उशिरा येणार होती, मग ते म्हटलं खराब व्हायला नको म्हणून, म्हणजे तसेच होते. म्हटलं आता खाऊन घ्या पहिल्यांदा ते संपवा. एवढा मोठा पपई कोण आम्हा दोघांना संपणार आहे का? तर आज आमच्याकडं ब्रेकफास्ट आहे स्प्राउटची भेळ. तर हे मूग मी बघा भिजत घातलेले, 2-4 दिवस झाले त्याला फ्रीजमध्येच होते. आणि हा आहे कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची, काकडी, टोमॅटो, गाजर, ही पण कोथिंबीर आहे. हा डॉलूचा ज्यूस ठेवला आहे मी इकडे झाकून. ती उठायची आहे, उठून गेले बाथरूममध्ये आत्ता जस्ट. आता मी की नाही जर असं की नाही स्प्राऊटला असं जर असं अगदीच थोडंसं तेल टाकून फोडणी मारून घेते, म्हणजे की नाही थोडंसं चांगलं लागतंय आणि पचायला पण हलकं होतंय. जर तुम्हाला कच्चं जमत असेल तर तुम्ही कच्चंच करू शकताय. थोडा लिंबू घालायचा आणि सगळं घालायचं आणि करायचं. सोहमचा आहे उपवास, इकडं उठलेला आहे सोहम, आवरतोय त्याचा. हे आहे दूध इकडं. आणि माझं नेहमीचं लायटर, <laughs> आपलं नवीन बनवून मागवलेलं लायटर भारी आहे. सगळ्यांना सांगितलं बरं का, सोहमचा पण एक काल मित्र आलेला, त्याला पण सांगितलं, म्हटलं बघ बाबा हे घे चांगलं आहे. नाही पण मी लावलंच नाही, चालूच करायचं लक्षात नाही. हे असं चालू करायचं पटकन.
मग थोडंसं तेल घालूया, जास्त नाही, अगदीच थोडंसं घातले मी. सगळ्यात आधी कढीपत्ता, जिरं मोहरी पण अगदी जरा जरा घालायचं, हिंग घालूया जरासं, त्यानंतर मिरची, थोडासा कांदा, अर्धा कांदा घालते, थोडी कोथिंबीर. घालूया हळद. तर काय जास्त परतायची गरज नाही आहे, लगेच आपण स्प्राऊट घालू शकतो. ते जरा भाजून घ्यायचे, त्यानंतर मीठ घालायचं आणि थोडासा चाट मसाला. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर वगैरे घातली तरी चालेल. जरा परतून घेतलं की मग सगळं ते आपलं काकडी, टोमॅटो सगळं घालायचं आणि खाऊन घ्यायचं. ठसका लागला जरा बारीक गॅस करून की नाही परतून घेऊया. सोहमचं इकडं आंघोळ वगैरे होऊन की नाही देवपूजा करतोय तो, त्याचा आज उपवास आहे, त्यामुळे त्याला मी वरीचा तांदूळ बनवणार आहे. म्हणजे जी भगर असते ना त्याचा असं भात असतो तो करणार आहे. आणि इकडं मी सगळी तयारी करून ठेवली आमच्या नाश्त्याची. देवपूजाही झालेली आहे आणि मस्त असं देवघर पूजा झाल्यानंतर किती भारी दिसतं. आणि प्रभू श्रीरामांना असं छानसं सुंदर तुळशीचं फूल वाहिल्यानंतर मला इतकं भारी वाटतं ना, <laughs> एकदम प्रसन्न वाटतं. त्यामुळे मी दररोज की नाही देवाला तुळशी पान हे वाहतेच. म्हणजे विष्णूंना तुळशी ही प्रिय आहे म्हणतात, त्याच्यामुळे की नाही पांडुरंगाला किंवा प्रभू श्रीरामांना फूल तुम्ही वाहिलं नाही तरी चालेल, पण तुळशी ही वाहायचीच कृष्णाला वगैरे. आणि हा मोठाच्या मोठा मी पपई कापायला घेतलेला आहे, पण त्याआधी मी म्हणजे आता डॉलू येईलच ब्रेकफास्टला, त्यामुळे मी पपई तर कापणार आहेच, पण लिंबू घालून घेतला. ते जे आपलं स्प्राऊटचं जे सलाद बनवणार आहे मी, स्प्राऊटची भेळ, सलाद म्हणण्यापेक्षा भेळ म्हणूया आपण त्याला. भेळ भारी लागते बरं का, आणि सगळ्यात जास्त प्रोटीनयुक्त आहे. ज्यांना डायबिटीज आहे त्यांच्यासाठी तर जबरदस्त नाश्ता आहे हा सकाळचा. तुम्ही बाकीच्या पोह्यांच्या ऐवजी असा हा नाश्ता बनवून खाऊ शकता. एक दिवसाआड खाल्लात तरी छान, आणि जास्त आपली शुगर बिगर पण वाढत नाही.
तर आजकालचे पपई असतात ना, ते दिसायला चांगले असतात बरं का, पण ते काय त्यांना चवच नसते. तसा तर हा गोड होता पपई, पण ह्याची की नाही एवढी सालं काढीस पण मी दमले बरं का. ते एक तर ते सालणी आहे ना, ती एवढी माझी थोडी शार्प नाही आहे, त्याला थोडीशी अशी धार नव्हती. आणि मी पेरू पण घेतलेले आहेत दोन. आणि देवबाप्पांना पण मी हेच दाखवते बघा, फ्रूट कापले तर फ्रूट ठेवायचं सकाळी ब्रेकफास्टला देवाला. आम्ही जे काही खातो तेच देवाला नैवेद्य आम्ही दाखवत असतो. आता पपई बघू शकता तुम्ही, अजिबात त्याच्यामध्ये एकही बी दिसत नाही आहे मला. <laughs> असं बिनबियाचं आजकाल सगळं काढलेलं आहे ना, पेरू म्हणा, बरेच असे जे हे आहेत ना फ्रूट्स, ते बरेच असे बिनबियाचे आहेत, त्याच्यामध्ये बियाच नसतात. पण हा पपई की नाही मला आधी वाटलं होतं काय चवीला वगैरे नसेल, पण हा चांगला होता बरं का. तसा चवीला चांगला होता, म्हणजे एकदम जरा एकदम पण फार असा गोड नाही गावठीसारखा, पण थोडाच बऱ्यापैकी होता. आणि मंडळी, काल जो मी ब्लॉग टाकला होता गायत्रीच्या वाढदिवसाचा, तो की नाही ह्या ब्लॉगच्या नंतरचा ब्लॉग आहे, पण तो की नाही मी आधी टाकला, कारण की मला तो 14 तारखेला टाकायचा होता. 14 सप्टेंबरला तिचा बर्थडे होता त्या दिवशी, पण मला त्या दिवशी काही तो शेअर करता आला नाही तुमच्याशी. तिच्याच फोनची वाट बघू बघून दमलो होतो आम्ही दिवसभर. संध्याकाळी रात्री तिचा 10 वाजता फोन आलेला आणि मग तो ब्लॉग टाकायचाच राहून गेला. माझ्या लक्षातही नव्हता की तो ब्लॉग आहे वगैरे. मी हा जेव्हा मी ब्लॉग एडिट करत होते ना, तेव्हा बघितलं की अरे तो पण तिच्या बर्थडेचा ब्लॉग आहे, त्याच्यामुळं मग तो काल मी आधी टाकला, त्याच्यानंतर हा ब्लॉग येतोय. छोट्याशा ह्या वाटीमध्ये नैवेद्य दाखवायला घेणार आहे. ते घे तुला आधी त्याच्यातलं. हे आमची डलू, गुड मॉर्निंग मॉडल. स्प्राऊट पण घे, पडू दे, दे टाकू. तो चेहऱ्याला लावायला ते ठेव.
गोड चटणी नाही आहे.
इकडं ठेव बाजूला, दुधार आहे पडेल. नो गोड चटणी असं पण चांगलं लागतं ग. गोड चटणी कशाला पाहिजे?
ना आवडतं.
चिंचेची ना नेहमी असायची माझ्याकडं, पण ते कोणी खातच नाही म्हणून ती मी ठेवत गेले ना. तुला आवडते ना स्प्राउट्स? लिंबू घातले मी बाळा, बघ कसं रंगीत रंगीत आहे. डॉलू पण आमचं रंगीत रंगीत बनणार आहे. <laughs> ज्यूस प्यायला लावला मी आता. म्हटलं केस चांगली व्हायची असेल तर ज्यूस प्यायचा काय डलू? ABC juice आवडतो तिला. आवळ्याचं जरासं नाक मुरडते. ती लावायची गरज आहे डलू?
इथं बसते.
काय CID? मी पण घेते, भूक लागले, गोळी खाल्ली आता मी, नाश्ता घेते बाई आधी. बहीण भावाचा दौरा चाललेला आहे डीमार्टला. सो म्हणतो एका कपडे घातलेत, तिला हेच घालायचं, काय करायचं? जा की आता थांबलास का?
त्याची चॉईस.
हा.
कपड्यांना चॉईसलेस होतो.
हिला तर कुणी काय सांगायचं नाही, हिला पाहिजे तेच घालणार ही.
माझे चांगले चॉईस चांगली आहे माझी.
हो हा हा हो होय बरोबर, तुलाही मोठी आहेस ना.
सेन्स ज्यादा आहे. मोठा असण्याचा काय संबंध?
जा गप.
कपड्यांना पेअर करता येतं मला.
हा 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 शेडी.
कोण बघले ते CID?
CID मीच बघायला रे, राहू दे, आता नवीन एपिसोड लागलाय.
रिमोट घे.
पण डॉली आहे बघा, हे पोरं आमची नुसतं जरा जरा सामान आणायला गेली ते, आणि डॉलीनं काय आणलंय स्पेशल?
मी काय नाही.
हा.
मी काहीच नाही.
मॅगी घेतलं ना.
तुझं काय?
घरात नव्हते म्हणून घेतले.
बरं काय घ्यायला पाहिजे तसं तुझ्याबद्दल?
खाणार नाहीस काय?
त्याची तेच खाणार आहे की मॅगी आणि कोण खाते दुसरं? अय्यो, ते काय आणले? साबण?
संपलाय साबण आता.
ते काय आहे? हे जरासं काहीतरी आणायला सांगितलं आहे पोरांना मी. केवढं सामान आणलं आहे बाई पोरांनी, एवढं सामान आणायला सांगितलं ना तुम्हाला?
जराच तेवढंच आणलंय की.
किवी ते खा जा, किवी जा. मग तसलं हेल्दी खायचं ग, यातलं काय बी काय बी उगाचच मॅगी आणि फिगी घेत बसते.
किती केस आहेत?
केस किवीला केस असतात? <laughs> अगं तर तशीच असते किवी, केस थोडी म्हणतात त्याला. स्वामींचा फोटो मी हार घातला मग झालं.
आले की.
इकडं सोमसाहेब आपलं पॅकिंग करतायत. नीट घड्या घाल, नीट घड्या घाल. तर हेल्पर आलेले, हेल्पर आलेला आहे सोमचा. डॉली एकदम बारक्या बारक्या घड्या घालते. सोमला आमच्या घडी घालायला येत नाही बरं का बारकी आहे ते सुमो.
घातले एवढंच बारकी आहे.
नाही नाही, त्याच्यासारखं करू गौर आहे की तुला. ते तिथे राहून शिकले बरोबर पॅकिंग करायला. मग ती त्याचं पॅकिंग करून द्यायले आणि
तसं घातल्यावरती कसं होईल?
होते ग, होते, थांब, करते ते बरोबर, थांब.
झाले तर अख्खे कपडे.
मग बघ बघ ह्यांचं बघ.
तसे पण झालेले आहेत.
बघा.
अरे बाबा, सो करते तर करून घे तिकडं ऐकतं.
गर्दी करता.
जरा जागा राहायला पाहिजे का? अजून कपडे आहेत.
इकडे बघा, डॉलीनं ठेवले मॅगी करायला. मला करायचं आहे भडंग. ते भडंगाची तयारी भडंग करून घेते. तेल बिल इथं आहे, जरा काढायचं आहे तेल पण. मॅगी शिजत आली पण डॉलू बारीक करू का? आवरा पटापट.